आष्टा येथील महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. वर्षामागून वर्ष सरत जातात. शिक्षण, करिअर, लग्न, नोकरी, मुलं बाळं या सगळ्या धकाधकीच्या जीवनात मात्र शाळा कॉलेजमधील मित्रमैत्रिणींचा विसर पडतो. मग सोशल मीडियावर शोध सुरू होतो. तेवीस वर्षानंतर पुन्हा शाळा भरते. मस्ती, आठवणी, दंगामस्ती करणे, शिक्षकांचे ते रागावणे, एकमेकांना मारहाण करणे, नंतर बेंचवर झोपा काढणे, एकमेकांना चिडवणे अशा काहीतरी गोष्टींचा उलगडा रविवारी आष्टा येथे झाला. या गेट टुगेदरसाठी विकास गायकवाड, सुमित कबाडे, Gajanan Shelke, राहुल कटारे, जयंत मुळे, प्रकाश माळी, इर्शाद मुजावर, अरुण काळोखे, संचित महाजन, किरण वाडकर, अजित भोसले, संदीप पाटील, अमोल ढोले, शिवराज कुलकर्णी, मोरेश्वर रामदासी, तानाजी पाटील, मनोज शेडबाळकर, सचिन मोरे, मयूर सुतार, कृष्णात नायकवडे, सोमाजी डोंबाळे, मनोज आवटी, अजित माने, माणिक शिंदे, अभिजित माने, आनंदा लोहार, विनायक पाटील, जुबेर मुजावर, योगेश कुंभार, अमोल शिंदे, अतुल जमदाडे, अवधूत रामदासी, शशिकांत पाटील, विजय कुंभार, शशिकांत पवार, सुनील पाटील, सोहेल मुल्ला, अमर देशमुख, महेश पाटील, संदीप पाटील, अमोल फाळके, सूरज पाटील, जयंत जाधव, अमर देशमुख, अभिजित मालगावे, विक्रम पाटील, आशुतोष कुलकर्णी, शशिकांत कोळी, विनायक माने, सुशांत पाटील, कांतीलाल कोरोचे, अभिनव वाडकर, विक्रम ढोले पाटील, महेश खोत, रियाज मुलानी, प्रमोद माने, प्रशांत सूर्यवंशी, संतोष माने, योगेश नलवडे, राकेश जयसिंगानी, किरण कुशिरे, सचिन पाटील, अभिजित पाटील, सुशांत हालुंडे, सागर मोमीन, अतुल पवार, अशोक ढोले, शैलेंद्र वाडकर, अशोक ढोले, विठ्ठल सालकर, अनुप वाडेकर, उमेश काशीद, रोहित पाटील आणि महेश गुरवसह मनीषा मोरे, शीतल तांबवेकर, सरिता कांबळे, स्वाती वग्यानी, सुप्रिया शेंडगे, दीपाली यादव, हसीना मनेर, अस्मिता मुळे, विद्याराणी गायकवाड, मनीषा लुगडे, रुपाली कुरपे, मनीषा सिसाळ, सुरेखा चोरमुले, बेनझीर मुल्ला, सुरेखा गायकवाड, माधुरी हिरुगडे, अनुराधा माळवे, मेहजबीन लतीफ, सहिदा संदे, सुनीता तांबवेकर, कोमल शहा, अर्चना शिंदे, अस्मिता वाडकर, कोमल जाधव, दीप्ती वाडकर, श्वेता वाडकर, पूनम वळवडे, सुप्रिया फडतरे, प्रियंका जन्नर, जयश्री इंगवले, अशफिया सय्यद, स्नेहा कोळी, माधवी सावळवाडे, मंजुषा उपाध्ये, नीता गंगथडे, शुभांगी बोरकर, शुभांगी जाधव, आरती हिंगणेसह एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारचे विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते.